मंदिरामध्ये आज आपण सर्व गावकरी जमला आहात, काय विषय आहे नेमका?
आज तुम्हाला जर परिचित असेलच, 6 जानेवारी रोजी आपण ह्याच मंदिराच्या पायथ्याशी एक आंदोलन छेडलं होतं. त्याच आंदोलनाला अनुसरून आपण धर्मदाय आयुक्तांकडून इकडच्या ज्या हुंडीतले जे पैसे पडायचे त्याच्यासाठी आपण दानपेट्यांचा बंदोबस्त केला. त्या दानपेट्या आपण 26 फेब्रुवारीला त्या दानपेट्या सील केल्या. त्याच्यानंतर दानपेट्या ओपन करण्यासाठी ग्रामपंचायतनी धर्मदाय आयुक्तांकडे वारंवार तक्रारी दाखल केल्या होत्या की त्या दानपेट्या ओपन झाल्या पाहिजेत, त्या पैशांची मोजदाद झाली पाहिजे. परंतु 17/5/2025 रोजी ग्रुप ग्रामपंचायत खानिवडे याने उपोषणाचा इशारा दिल्यानंतर 29/5/2025 रोजी धर्मादाय आयुक्तांनी एक ऑर्डर काढली, चॅरिटी कमिशनरने एक ऑर्डर काढली की विश्वस्त आणि जे अधिकारी जे आलेले होते, अधीक्षक नारकर मॅडम आणि उमरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज दानपेट्या ओपन झालेल्या आहेत. आणि आजची रक्कम जी कॅशमध्ये रक्कम होती ती 8,60,000 होती आणि चिल्लर आहे ते आपण 10 लाख रुपये पकडूया. ही फक्त 4 महिन्याचा हा हिशोब आहे. 4 महिन्याची ही रक्कम लोकांसमोर, ग्रामस्थांसमोर आलेली आहे. तर मागील 25 वर्षापासनं जे पैसे जमा होत होते ते पैसे गेले कोणाकडे, याचा हिशोब तिकडच्या ट्रस्टीनी द्यावा. आणि ह्याच्यावर तुम्ही ट्रस्टी बघितले तर ऑन पेपर ह्याच्यावर ट्रस्टी आहेत, 1 नंबरला आहेत राकेश दत्तात्रय हाटे, हे आहेत वसईचे. सुधीर शशिकांत धुरी हे आहेत वसईचे. जिग्ना राकेश हाटे त्या आहेत वसईच्या. नम्रता कुलकर्णी त्या आहेत वसईच्या. मग हे सांगतायत पब्लिक ट्रस्ट, ही तर आहे यांची फॅमिली ट्रस्ट. मग ह्या पैशातनं यांनी प्रॉपर्टी खरेदी केल्या की ह्यांनी काय केलं हे लोकांसमोर आणावं. आमच्या समस्त नागरिकांनी ज्या वेळेस आंदोलन इथं केलं त्यावेळेसपासून हे ट्रस्टी इथे गैरहजर राहतात, इथे कुणालाही फेस करत नाही आहे. ग्रामपंचायत आज कमसे कम 1 ते 1.5 वर्ष ग्रामसभेला यांना बोलवते, फेस करायला तयार नाही आहे. ते कोणत्याही प्रकारचं उत्तर देत नाही आहे. यांना गेल्या गेल्या 1 महिना अगोदर चॅरिटी कमिशनरने यांना आणखीन एक ऑर्डर दिले. चॅरिटी कमिशनरने एक ऑर्डर दिलाय की तुमचा मंदिराचा जो खर्च आहे तो दरमहा जो खर्च आहे तो आमच्याकडे तुम्ही अर्ज करा, त्याला आम्ही मान्यता देतो. परंतु इकडचे ट्रस्टी कोणत्याही प्रकारचा अर्ज दाखल करत नाही आहेत. त्यांना लोकांना, गावकऱ्यांना त्रास द्यायचा आहे आणि फक्त मंदिरातले येणारे पैसे दर शुक्रवारी घरी घेऊन जायचे आहेत.
आमचा गावकऱ्यांचा एवढाच सवाल आहे, जर 4 महिन्याचा हिशोब हा जर 10 लाखाचा होत असेल, वर्षाचा होतो 25 लाख, तर मग 26 लाख, 26 वर्षाचा हिशोब गेला कुठे? हा जातो करोडोच्या घरात. आम्ही तुमच्या पत्रकारांमार्फत प्रशासनाकडे एकच मागणी करतो की तुम्ही एकदम चौकशी करून हे जे त्या चार ट्रस्टी मी बोललोय, पुन्हा एकदा सांगतोय, ट्रस्टी कोण? राकेश दत्तात्रय हाटे, त्यांचे पार्टनर सुधीर शशिकांत धुरी, त्यांच्या मिसेस राकेश जिग्ना राकेश हाटे आणि त्यांची बहीण नम्रता एच फुकानी यांची ही पब्लिक ट्रस्ट आहे. यांनी इथे लोकांना एकदम वेठीस धरलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हे वापरत असलेली गाडी MH 48 BQ 0879 ही ट्रस्टीची आहे. ही लोक प्रायव्हेट कारणासाठी ही गाडी वापरत आहेत. ह्यांच्या विरोधात पालघरच्या कमिशनरनी 41 अ 41 ड ही कारवाई केलेली आहे. तरी जिथपर्यंत निकाल लागत नाही तिथपर्यंत मंदिराच्या नावावर असलेली गाडी ही शासनाने जमा करून घ्यावी आणि जो मंदिरामध्ये चाललेला आहे तो गैरप्रकार हा थांबवावा. तुम्हाला सांगतो, हे जे फाडतात, ही जी बुकं फाडतायत, ही जी बुकं फाडतायत ही सर्टिफाय केलेली नाही आहेत. तुम्ही बघू शकता, याच्यावर कोणत्याही गव्हर्नमेंटचा याच्यावर स्टॅम्प नाही आहे, कोणताही याच्यावर गव्हर्नमेंटचा स्टॅम्प नाही आहे. हे 101चं बुक आहे, 101 रुपयाचं आहे. याच्यामध्ये 501 आहे, 2001 आहे. अशी बुकं कितीतरी फाटली असतील. बुकं फाटली 5, फक्त पैसे अकाउंटला जमा केले 3 बुकांचे कोणाला माहिती आहे? सरकार दप्तरी तर नोंद नाही आहे. मग हा पैसा गेला कुठे? हा पैसा गेला कुठे? त्यांनी हिशोब द्यावा. आमच्या गावकऱ्यांची तीच मागणी आहे. आणि देवीच्या बाबतीत पूर्ण सोनं दागिना आहे ते गावकऱ्यांसमोर त्यांनी दाखवावं की मेल्ड करून विकलंय, ह्याची आम्हाला गावकऱ्यांना आता शंका येत आहे आणि गावकरी बोलतायतच. ताई सांगा, तुमचे अनुभव सांगा ताई.
नाही, त्यांनी हिशोब द्यायलाच पाहिजे. एवढी वर्ष झाली. आमच्याकडचे गावाकडचे रस्ते खराब आहेत, शाळा आहे, शाळांसाठी काय करत नाही, म्हणजे काहीच गावासाठी काहीच त्यांनी आजपर्यंत केलं नाही. स्वतः पाण्यासाठी पण त्यांनी ग्रामपंचायतला फोन करून पाणी मागवलं. विचार करा ना, ते त्यांचं म्हणजे मंदिरासाठी पाणी नाही करू शकत, त्यांचं ते पाणी आहे गटाराचं पाणी, ते पूर्ण इकडे मंदिराच्या इथे गटाराचं पाणी येते. ते पाणी काढण्यासाठी, बाहेर काढण्यासाठी तो सुद्धा गटार त्यांनी बांधलेला नाही आहे. तेवढं पण नाही करू शकत तर मग काय उपयोग आहे ना? एवढा पैसा तुमच्या मंदिरात दानपेटीत येतो, मग तो काहीतरी गावासाठी करा. आमची काहीच मागणी नाही, फक्त गावात सुधारणा करा. एवढे तांदूळ वगैरे खराब होतात ना, तेच तांदूळ गोर गरिबांना द्या. आमच्या गावात नका देऊ, पण गरीब लोकांना तर देऊ शकतात ना. फेकण्यापेक्षा, ते खराब होऊन जाण्यापेक्षा गरीब लोकांना वाटून द्या. एवढीच मागणी आमची गावकऱ्यांची, तेवढं पूर्ण करा.